नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी विज्ञानातील चौदावा धडा प्रकाश व छाया निर्मिती या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. पहिला आहे अ प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान आहे म्हणजे काय आहे? तारे. पुढे आहेत आ हे प्रकाशाचे कृत्रिम उगमस्थान आहे. उत्तर आहे मेणबत्ती. तीन आहे लोलकातून सूर्यप्रकाश गेल्यावर तो सात रंगात विभागतो. ई आहे सूचीछिद्र प्रतिमाग्राहकामध्ये मिळणारी प्रतिमा डॅश असते. उत्तर आहे उलटी असते. उ आहे छायेची निर्मिती प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये वस्तू आल्यामुळे होते. उत्तर आहे अपारदर्शक. उ आहे प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये डॅश वस्तू पारदर्शक वस्तू आली की त्यातून प्रकाश आरपार जातो. प्रश्न दोन आहे, खालीलपैकी प्रत्येक वस्तू दीप्तिहीन किंवा दीप्तिमान आहे ते लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वस्तू काय आहे? पुस्तके, तर ही दीप्तिहीन आहे. पेटलेली मेणबत्ती दीप्तिमान आहे. मेण कापड दीप्तिहीन, पेन्सिल दीप्तिहीन, पेन दीप्तिहीन, बल्ब दीप्तिमान, टायर दीप्तिहीन आणि विजेरी दीप्तिमान. तीन आहे, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट आणि ब गट. त्यात पहिला आहे आरसा परावर्तन, काजवा दीप्तिमान, सूचीछिद्र प्रतिमाग्राहक. उत्तर आहे उलट प्रतिमा, चंद्र दीप्तिहीन. प्रश्न चार आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ आहे छाया निर्मितीसाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे छाया निर्मितीसाठी प्रकाशाचा स्रोत, अपारदर्शक वस्तू आणि सपाट पृष्ठभाग या बाबींची आवश्यकता असते. आ आहे वस्तू केव्हा दिसू शकते? उत्तर आहे प्रकाश स्रोताकडून प्रकाश किरणे वस्तूवर पडतात. वस्तूच्या पृष्ठभागावरून प्रकाशाची किरणे परावर्तित होतात. ही परावर्तित किरणे आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचली की ती वस्तू दिसू लागते. ई आहे छाया म्हणजे काय? उत्तर आहे प्रकाशाच्या मार्गात एखादी अपारदर्शक वस्तू आली की ती हा प्रकाश अडवते. वस्तू पलीकडे असलेल्या पृष्ठभागावर जिथे प्रकाश पोहोचत नाही असा भाग काळा दिसतो. या काळ्या भागाला त्या अपारदर्शक वस्तूची सावली किंवा छाया असे म्हणतात.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.